तर मित्रांनो स्वागत आहे आपल्या लाईटिंगच्या पार्ट टू व्हिडिओमध्ये. तर आता सध्याचा टाईम होत आहे साडेसहा. तर आपले महाराज तर काय ऐकेना म्हणे, संध्याकाळीच करायची लाईटिंग करून सोडायची. मस्त गाणे वाजायसाठी बघा बॅटरी टेप बीप सगळं घेतलंय. करायची का लाईटिंग करायची? हां संध्याकाळीच. तर मग सामान आणलं होतं जे काल तुम्ही समजा स्टोरीमध्ये बघितलं असेल, तर वायरिंग पण कमी पडत होते. आज उजूक जाऊन आता इतक्यातच आलो, बाहेर पाऊस चालू आहे बघा. तर वायरिंग आणली आपण वीस फूट प्लस दोन बल्ब कमी पडत होते आणि स्विच आणली आणि पिन आणल्या. त्याला म्हणलं सकाळी सकाळी करू ना
नको आता.
आताच. तर काय आहे ट्रॅक्टर लावलेलं बाहेर, एक मिनटं तेव्हा ट्रॅक्टर तिथं लावलेलं आहे, मध्ये घ्यावं लागेल ट्रॅक्टर. त्या तिथं ठेवी, बाजूला ठेवी, बाजूला ठेवी, बाजूला ठेवी. त्या एकदा ट्रॅक्टर आपण इथं मध्ये घेऊ, करू काम चालू.
टेप आणतो मी.
ह्याच्यातच आहे सामान. काय आपण आणली आहे वायर बघा वीस फूट आणि टेप टिक करून आणला, त्याचं थोडं बटनाच प्रॉब्लेम होता. एक स्विच आणलं, एक पिन आणली आणि आणखीन काय आणलं रे?
एक ते
हां बटन आणलं, बटन आणलं सॉरी बघा छोटंसं. दाखव इकडं पिन दाखव. तर हे बघा हे छोटं बटन जे आपलं खराब झालं होतं, हे एक पुश बटन आणलं आणि एक पिन आणली. याचं काय काम आहे आपण पुढं बघू. तर आपण सेटअप सगळा लावून घेतला आहे, बल्ब लावला इथं ट्रॅक्टर सेंटरमध्ये घेतलं. आणि हा ज्यांनी पार्ट वन बघितला असेल तर पार्ट वनमध्ये जे आपण मागची लाईटिंग आहे बघा ती कंप्लीट केली ती, त्याचा व्हिडिओ टाकतो मी, तुम्ही बघू शकता. ही लाईटिंग आपण कंप्लीट केली ती. तर आता जे आपली समोरची लाईटिंग आहे बघा करायची बाकी होती, त्यासाठी आपल्याला वायर कमी पडत होतं तर आपण वायर जाऊन आणलं, प्लस दोन लाईट कमी पडत होती तर दोन लाईट घेऊन आलो आहे येल्लो कलरचे. तर आता तिची फिटिंग करायची समोरची. मागची फिटिंग तुम्ही त्या व्हिडिओला मी याच्यामध्ये थोडा ॲड करून देतो, हे बघू शकता तुम्ही. मागची फिटिंग आपण अशी केलेली आहे, तर ही चेक करू शकता, ही सगळी आपली मागची फिटिंग केलेली आहे. तर आता ती मागची फिटिंग झाली जी आपण या साईडला केली ती. तर आता समोरच्या फिटिंगला आपल्याला ह्या साईडला बल्ब फिट करायचे, जे आपण मागं त्या व्हिडिओमध्ये बघितले, दोन इकडं आणि दोन पलीकडे साईडनं. तर आपले खालच्या बल्ब झालं, तर आता वरच्या बल्बाचं जे की आपल्याला फॅन आहे ह्या साईडला एक फिट करायचा, प्लस यांच्या डोक्यावर एक फिट करायचा आणि एकच्या सॉरी समोर एक फिट करायचा. बरं इथं एक फिट करायचा आपल्याला आणि ह्या रेडिएटरच्या साईडने एक फिट करायचा. तर असे मिळून चार, खाली दोन आणि दोन चार, पाच सहा बल्ब आपल्याला फिटिंग करायचे बघा. अर्धं काम चालू झालं ना की पेटपूजा करून घेतली, मस्त मस्त झालं एकदम. तर स्टार्टिंगला आपण दोन वायर मागं काढून घेतलेले आहेत. हे बघा, हे एक आपल्या इंडिकेटरचं आणि एक आपल्या जे फ्लॅशर टाकलेलं आहे त्याच्यावर हे दोन वायर आहेत. मागचं कनेक्शन जे मागच्या बटनाचं कनेक्शन आहे का ते आपण समोर घेतलेलं आहे खालच्या बल्बासाठी. तर मित्रांनो समोरच्या बल्बाची आपण अशी वायरिंग करून घेतलेली बघा, जे आपले पार्किंगचे आणि जे इंडिकेटरचे बल्ब लागायचे, आपली छोटी नळी वापरलेली आपण ठिबकची. तर याच्यामध्ये बघा हे पार्किंगसाठी हे दोन प्लस मायनस गेलेत आणि आपल्या इंडिकेटरसाठी दोन प्लस मायनस गेलेत बघा. मायनसची पण आपण वायरिंग दिली, कारण तिकडं साईडला जागा नव्हती मायनस द्यायला, तर इथं कुठंतरी आपण बॉडी अर्थ देऊन टाकू. आणि ह्या असं ह्या बघा ह्या साईडला अशी ही पडती ही नळी टाकायचं कारण जे आपल्या इंजिनची हीट आहे त्याने वायर समजा बाय चान्स पगळाव नाही म्हणून असं या साईडला आपण नळीचा तुकडा एवढ्या जागेत टाकून दिला. हा, तर मित्रांनो सुरुवात करू आपण त्याच कामाला, जे की आपलं रा रात्री अर्धं काम झालं तर अर्धं राहिलं होतं, थोडं उशीर झाला त्याच्यामुळं काम आपण स्टॉप केलं होतं. तर काय इकडच्या बसून झालं ते आपल्या, प्लस इकडचे राहिलेले आहेत बघा, असे वायर काढून ठेवलेले आहेत. तर आधी आता ह्या लाईटिंग बसून घेऊ आपण. तर मित्रांनो आपलं लाईटिंगचं कनेक्शन झालेलं आहे. तर आपल्याकडे एम सील काल एम सील होती बघा, त्याला आपण मिक्स करून ठेवलं तर ती गेली वाया, कडक झाली बघा. तर एकदा मी चालू करून दाखवतो, तर एकदा चेक करा. तर आपण संध्याकाळ पण एकदा चेक करू त्याला, आज सध्याच्याला दिसणार नाही तर दाखवतो एकदा. तर बघा ह्या साईडला आणि ह्या साईडला पार्किंग टाकली, इकडचे काल स्टिक केलं ते रात्रीच्याला. आता पार्किंगचं आणि आपल्या इंडिकेटरचं दोन्हीचं काम झालेलं आहे. तर आता राहिलं फक्त आपल्या जे की रेडिएटरमधलं, जे की इथं आपल्याला एक बल्ब इथं टाकायचा आणि एक बल्ब फॅनच्या साईडने टाकायचा. आणि जे आपण बटन आणलं होतं बघा, जे आपलं हे बटन खराब झालं होतं तर या मीटरसाठी तर हे बटन टाकायचं एक. आणि एक पिन आणली बघा, पिनचं काम सांगा मी सगळ्यात शेवट शेवट ते कसं करायचं आहे. आणि आपलं जे रेक्टिफायर आहे ते रेक्टिफायर एक बॅटरीला अटॅच करून द्यायचं, मग आपलं काम सगळं ओके झालं. तर एम सील नव्हती तर आपण एम सील आणलेलं आहे. तर आधी आपण आता बल्ब फिट करून घेऊ. आणि दुसरी गोष्ट एक आता इथं घेऊन आलो बघा, जे की आपले हे ट्यूब ट्यूब कशासाठी तर ते पण समोर सांगतो मी. तर आपल्या इथलचे बल्ब दोन्ही पण बसून कंप्लीट झालेले आहेत. तर वरचं जे आपण जे फॅनचं बाहेरचं पॅनल राहतं बघा ते खाली काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला नाही का ह्या साईडला एक रेड लाईट लावायचा आहे आणि इकडच्या साईडला एक रेड लाईट लावायचा आहे. काढून घेतलं तर म्हणजे आपल्याला चांगला बल्ब सुद्धा येतो, प्लस वायरिंग पण करता येते चांगलं. तर मित्रांनो आपण कनेक्शन करून टाकलं बघा बल्बाचं, जे फॅनकडच्या साईडचं आहे तिथं डायरेक्ट करून टाकलं. आणि जे आपलं रेडिएटरच्या साईडकडचं आहे त्याला बघा असं थोडं कट केलं आणि असं अटॅच करून अशी चिकट टेप मारून दिली बघा. तर मित्रांनो हे काय आपण अशी काहीतरी फिटिंग केलेली बघा, एम सील लावून चिकट टेप असं या साईडनं लावून दोन बाहेर वायर काढलेत. आर्थिंग पण आपण ह्या साईडने एकाच साईडने देऊन टाकली बघा, जागेवर इथं कुठं आर्थिंग दिली नाही, कारण की रेडिएटर साईड हीट होती एवढी जागा, तर इथं आर्थिंग नाही द्यावं मला असं वाटतंय. तर आपले दोन प्लस आणि मायनसचे वायर बाहेर काढून घेतलेत, आता याची फिटिंग करून टाकू. तर मित्रांनो जे आपले रेडिएटरमधले एल ई डी आहेत त्याची आपण वायरिंग करून टाकली बघा. तर इथून जे आपण मायनस आहे का बॉडीवर त्या ह्या याला दिला दहा नंबरच्या नटला, आणि आपलं जे मेन करंट आहे जे मागचं रेडला रेड वायर ते इथून मागून डायरेक्ट बॅटरीकडे दिलेलं आहे बघा मागच्या साईडला. बस काम कंप्लीट झाल्यानंतर आपण रेक्टिफायरचं केली बघा वायरिंग, जी आपली वरची येणार आहे डायरेक्ट मेन करंट ते इथं ह्या दोन्ही वायरला दिलं आणि एक प्लस त्याच्यातून काढून घेतलं बघा बाजूला सेपरेट, जे मागं बॅटरीकडे जाणार आहे अर्थ त्याला देऊन टाकलं जागेवर.
तर आता याची इथं फिटिंग आहे बघा, अशा प्रकारची आपण पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर मित्रांनो आपल्या रेक्टिफायरचं कनेक्शन झालेलं आहे, फिटिंग करून दिली सगळी, त्याची वायरिंग बिअरिंग जिथली तिथं. मागं आपण सगळे बॅटरीकडे जे वायर नेणार प्लसचे ते नेलेत बघा, अशा एक ठिबकच्या नळीमध्ये टाकून ती नळी नेले मागं. तर आता बॅटरीची फिटिंग करायची आपल्याला. तर बॅटरीच्या फिटिंगसाठी आपण एक बघा स्विच घेतलं आहे आणि एक पिन घेतली. तर एकासाठी ते एकदा आपण बॅटरी फिट करू, मग मी सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो बॅटरीच्या फिटिंगचं काम चालूच आहे. जे आपण सकाळी ट्यूब आणली होती बघा मोगा एम सी संग. तर ट्यूबचं कारण असं की आपली जे पहिले मिळून नाही का आपल्या बॅटरीला ट्यूब नव्हती टाकली बघा. तर इथं बघू शकता स्टिकर निघलं पण ना बॅटरी आपली म्हणजे कट होता होता वाचली. तर एक काम करायचं मित्रांनो, आपली ट्यूब घेऊन यायची आणि ह्या साईडने असे बॅटरीला एखादा कवर टाकून द्यायचे, जेणे की असं डॅमेज होत नाही बघा, आणि खालच्या साईडने पण डॅमेज होत नाही, घासत नाही. तर मित्रांनो चेक करा, बॅटरीची आपण अशा प्रकारे फिटिंग केलेली आहे. तर आपली बॅटरीची सगळी फिटिंग झालेली आहे. तर आता आपण जे खाली बघू शकता हे स्विच टाकलेलं आहे. तर हे स्विचचं काय काम आहे, तर जेव्हा आपली रेक्टिफायर बघा चार्जिंग करणार आहे आपल्या बॅटरीला, ज्यावेळेस आपली बॅटरी फुल चार्ज होणार आहे तर आपल्याला बॅटरीला बंद करायची वेळ जरी ती चार्जिंगची, तर त्याच्यासाठी आपण इथं एक स्विच टाकलेलं बघा. तर याला ओढल्याच्या नंतर आपली जी चार्जिंग येणार आहे, जी बॅटरी आपलं रेक्टिफायर चार्ज करणार आहे बॅटरीला, तर चार्जिंग हे बटन आपलं बंद करणार. त्यासाठी कटआउट म्हणतात बघा याला. तर कटआउट म्हणून आपण हे बटन इथं वापरलेलं, थोडं हाय क्वालिटीचं बटन वापरायचं बघा. आपल्या बॅटरीची चार्जिंग चेक करण्यासाठी आपण इकडं मीटर लावलेलं बघा. तर ह्या पद्धतीने तुम्ही बघितलंच असाल मागं. तर याचं काम सगळं झालं आहे बघा, आपल्या स्विचचं काम झालं आहे.
तर मित्रांनो आता सगळं आपलं कनेक्शन झालं लाईटिंगचं त्याचं सगळं सगळं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले असेल की स्टार्टिंगला एक जे आपण पिन आणली होती, आता ते पिनीचंच काम राहिलं मेन. तर मोठ्या ट्रॅक्टरला तुम्ही बघितलं असेल जे आपल्या मोठ्या ट्रॅक्टरला स्विच राहतं, स्विच बंद केल्याच्या नंतर आपले सगळे कनेक्शन बंद होते. तर बाय चान्स आपलं आता ह्या ट्रॅक्टरला काय स्विच टाकता येईल समजा, पण स्विचला थोडेसा खर्च लागत होतो, त्याच्यामुळं आपण ती पिन टाकणार आहे, जे की ती पिन स्विचच काम करणार आहे. तुम्ही बघू शकता जे आपलं मायनस आहे तिथून आपण एक वायर घेतलेलं आहे. तर ती पिन मायनसला टाकायची, मा बॉडी अर्थ द्यायच्या अगोदर त्या पिनीमधून कनेक्शन द्यायचं आणि ती पिन अशा जागेवर ठेवायची ज्या जागेवर तुम्हाला समजा म्हणजे हाईड करून ठेवायची. तर त्याचं काम असं राहील की आपण ट्रॅक्टर जरी सोडून चालू असलं ते पिन काढल्याच्या नंतर आपले जे बाकी सगळे जे कनेक्शन आहे, जे लाईटाचे झाले, बटणं झाले, ते सगळे बंद होऊन जाईल. ज्यावेळेस आले तुम्ही ती पिन लावली की आपलं सगळं कनेक्शन चालू होणार. तर हे सगळं त्या पिनीचं काम आहे. तर ती पिन जसं तुम्हाला जिथं वाटेल तिथं तुम्ही फिटिंग करून द्यायची. तर आता जे समोरची जी फिटिंग आहे सगळी आपल्याला खर्च किती लागला काय लागला तर तो आपण जे आहे का एका पुढच्या व्हिडिओमध्ये टाकू. तर हे थोडा व्हिडिओ मोठा झालेला आहे. काय किती बजेट लागलं समजा, बजेट समजा किती खर्च आला आपल्याला लाईटिंगला प्लस बॅटरीला रेक्टिफायरला बटनला सगळ्या किटला काय किती खर्च लागला ते आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये टाकून.